मुळ्याच्या वेगळ्या चवीमुळे किंवा वासामुळे काही जणांना मुळ्याची भाजी किंवा मुळ्याचा पराठा खायला आवडत नाही. आज आपण पाहूयात झटपट बनणारी मस्त झणझणीत मुळ्याची चटणी. या चटणीला मुळ्याचा जास्त उग्रवास राहत नाही आणि त्यामुळेच ही चटणी कशासोबतही चवीला छान लागते, मुलं सुद्धा आवडीने खातील. चटणीसोबतच मऊसूद बाजरीची भाकरी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. तर चटणी बनवण्यासाठी एक मुळा घेतलेला आहे, 2 टोमॅटो, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता एका टोमॅटोचे असे 2 भाग करून घेतले, मिरची आणि आल्याचे सुद्धा बारीक काप करून घेतले. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा मोठा मोठाच कट करून घेतला. आता मुळ्याचा जो वेगळा असा वास असतो ना, तो थोडासा कमी करण्यासाठी यामध्ये लिंबू सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा मुळा इथे मी घेतलेला आहे, त्यातला अर्धा भाग वापरणार आहे. स्वच्छ धुवून साल काढून घेतली आणि याचे सुद्धा मोठे मोठे असे काप करून घ्यायचे. आता याची आपल्याला कोणत्याही प्रकारची भाजी बनवायची नाही, पण टोमॅटो आणि लसणाचा थोडासा कच्चा फ्लेवर निघून जाण्यासाठी थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे. तर पापड भाजायची जी चाळण असते ना, त्याच्यावरती टोमॅटो लसूण काढून घेतलेला आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत थोडाच वेळ हे भाजून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटेच हाय फ्लेमवरती भाजून घेतलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता चॉपरमध्ये कोथिंबीर, मुळ्याचे काप, चिरून घेतलेला कांदा, मिरची आणि आलं सुद्धा काढून घेतलं. तर अगोदर हे सगळं आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे. तर हे पहा, साधारण इतकं बारीक हे चॉप करून घेतलेलं आहे. यामध्ये अजून आपण टोमॅटो घातलेला नाही. तर टोमॅटो आणि लसूण थोडेसे थंड झालेले आहेत. टोमॅटोचे हवं तर साल काढून घेऊ शकता. आता लसूण आणि टोमॅटोसुद्धा चॉपरमध्ये घेतले. टोमॅटो चॉप करून घेतल्यामुळे थोडंसं याला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त बारीक न करता थोडंसं मोठं मोठंसं चॉप करून घेतलेलं आहे. आता हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घेतलं. याची आणखी चव वाढवण्यासाठी थोडेसे मसाले घालूयात. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, 2 चमचे मोहरीचं तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, कोणतंही तेल वापरू शकता. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घेतले, थोडासा हिंग घेतला. आता ही गरम गरम फोडणी आहे ना, ती चटणीवर घेतली. या मसाल्यावरतीच घ्यायची, म्हणजे मसालासुद्धा चांगला भाजला जातो. आता सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजून मीठ घातलेलं नाही आणि लिंबूसुद्धा अजून पिळून घेतलेला नाही. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही चटणी तुम्ही अशी करून ठेवू शकता. ताटं लावल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचा. सुरुवातीलाच यामध्ये मीठ आणि लिंबूचा रस घेतला तर खूप पाणी सुटू शकतं. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, लिंबूसुद्धा पिळून घेतला आणि हे मिक्स करून घेतलं. तर हे पहा, मस्त झणझणीत अशी ही मुळ्याची चटणी बनवून तयार झाली. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पाण्याला थोडीशी उकळी आणायची. पाण्याला हलकी उकळी फुटू लागली की यामध्ये त्याच वाटीने 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेतलं. मंद आचेवरच गरम पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. बाजरीच्या पिठाची या पद्धतीने अशी उकड काढून जर भाकरी बनवली ना, तर अगदी मऊ बनते, पातळ बनतात आणि त्यामुळे लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. बाजरीची भाकरी खूप वेळ मऊ राहण्यासाठी याची उकड व्यवस्थित काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद केला आणि 10 मिनिटे वाफ द्यायची. 10 मिनिटानंतर लगेचच गरम गरम ही उकड एका परातीमध्ये काढून घेतली. आता पेल्याच्या साह्याने एक 5 मिनिटे चांगलं हे रगडून घ्यायचं, म्हणजे हे पीठ मऊ व्हायला खूप मदत होते आणि त्यामुळे भाकऱ्यासुद्धा मस्त मऊसूद अशा येतात.
थोडंसं थंड झालं की हातानेच हे आपल्याला चांगलं रगडून मळून घ्यायचं आहे. हे बाजरीचं पीठ चांगलं मळलं गेलं असेल तर भाकरीसुद्धा मऊसूद येतात, नाजूक बनतात. गरज असेल तर थोडंसं पाणी घ्यायचं, पुन्हा 5 मिनिटे चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या आकाराच्या लहान मोठ्या भाकऱ्या याच्या आपण लाटून घ्यायच्या. तर इथे मी एक मीडियम आकाराचा गोळा करून घेतलेला आहे. थोडंसं बाजरीचंच पीठ लावून घेतलं. आता हलक्या हाताने हे आपल्याला चपातीसारखंच लाटून घ्यायचं आहे. हलक्या हातानेच चपातीसारखंच हे लाटून घ्यायचं आणि चपाती जशी आपण पातळ लाटून घेतो ना तसं पातळ लाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. ज्यांना बाजरीच्या पिठाची भाकरी थापून घेता येत नाही किंवा थापून केलेली भाकरी कडक होत असेल तर त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. भाकरी अतिशय मऊसूद होतात. चपातीसारखंच हे पातळ मी लाटून घेतलेलं आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता आपण चपाती जशी भाजून घेतो तशीच ही भाकरीसुद्धा भाजून घ्यायची. हलकेसे डाग पडेपर्यंत दोन्ही बाजूनी भाकरी चांगली भाजून घ्यायची. भाकरी कडक न होण्यासाठी तवा चांगला गरम असायला हवा. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे भाकरी कडक होत नाही आणि व्यवस्थित भाजली जाते. हवं तर गरम गरम भाकरीवर थोडंसं तूपसुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे लहान मुलंसुद्धा ही भाकरी खूप आवडीने खातील. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते आणि त्यामुळे संक्रांतीला, भोगीला किंवा हिवाळ्यामध्ये आपण बाजरीची भाकरी नेहमीच बनवतो. पण बाजरी पिठाच्या चवीमुळे सुद्धा मुलं ही भाकरी आवडीने खात नाहीत. पण या पद्धतीने बाजरीच्या पिठाची चपातीप्रमाणेच अशी भाकरी बनवली ना, खूप वेळ त्या मऊ राहतात. म्हणजे सकाळी जरी भाकऱ्या बनवल्या संध्याकाळपर्यंत त्या मऊ राहतात आणि मऊ आणि नाजूक झाल्यामुळे मुलंसुद्धा चपातीसारखं त्याला खाऊ शकतात. तर या पद्धतीने लहान मोठ्या कोणत्याही आकाराच्या पातळ भाकऱ्या करून घेऊ शकता. आणि हे पहा, पूर्णपणे ही भाकरी थंड झालेली आहे आणि हे पहा किती मऊ ही भाकरी झालेली आहे. पूर्णपणे थंड झालेली भाकरीसुद्धा तशीच मऊ राहते. मुळ्याच्या भाजीसोबत ही बाजरीची भाकरी चवीला सुद्धा अतिशय छान लागते. तर दोन्ही न आवडणारे हे पदार्थ मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. आता मुळ्याच्या चटणीमध्ये कांदा, टोमॅटो आपण घातलेला आहे, त्यामुळेच मुळ्याचा जो उग्रवास असतो ना तो खूप कमी होतो. त्यामुळे ही चटणी खाताना कोणाला समजणारही नाही की ही मुळ्याची चटणी आहे. चवीला अतिशय छान लागते. एकदा हे दोन्ही पदार्थ हिवाळ्यामध्ये नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.